नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया. TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला आहे. त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगाची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. परंतु एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती या बातमीमध्ये दिलेली आहे. बघा, मुंबईत अनेक शाळांचे संस्थाचालक शिक्षकांकडून वेतन निश्चितीसाठी पैशाची मागणी करू लागल्याचा आरोप मुंबई शिक्षक लोकशाही आघाडी संघटनेचे TDFने केला आहे. या प्रकरणी संबंधित संस्थांची चौकशी करण्याची मागणी संघटनेने मुंबई विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे केली आहे. शिक्षण विभागाने राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एप्रिलपासून सातवा वेतन आयोग लागू केला आहे. वेतन निश्चितीसाठी अनेक शाळा शिक्षकांकडे वर्गणीच्या रूपात पैशांची मागणी करत आहेत. शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मिळणार असल्याचे समजताच संस्थाचालकांनी शिक्षकांकडे पैसे मागण्यास सुरुवात केल्याचा प्रकार घाटकोपर येथील एका शाळेस उघडकीस आला आहे, असे TDFतर्फे सांगण्यात आले. वेतन निश्चितीची जबाबदारी शाळेतील लिपिक आणि मुख्याध्यापकांची असते, असे असतानाही शिक्षकांकडून पैशाची मागणी होत आहे, असा आरोप TDFने केला आहे. या प्रश्नांकडे शिक्षण उपसंचालकांचे लक्ष वेधण्यासाठी मार्चमध्ये आंदोलनही केले होते, मात्र उपसंचालकांनी दखल घेतली नाही, असे संघटनेचे म्हणणे आहे. घाटकोपरमधील एका शाळेच्या संस्थाचालकाने धमकी दिल्यामुळे एक शिक्षिका बेशुद्ध पडली. तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा प्रकार उघडकीस आल्यानंतरही उपसंचालकांनी वसुलीकडे दुर्लक्ष केले, असा आरोप TDFने केला आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी अशी धक्कादायक बातमी समोर आली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.